श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ.
सालाबादप्रमाणे यंदाही सैफुल येथील उद्धवनगर येथे अलकुंटे परिवाराच्या वतीने स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी बारा वाजता श्रींची आरती झाल्यानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. परिपूर्ण परब्रह्म तुझा अवतार, स्वामी तुझा अवतार. सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
याप्रसंगी स्वामींच्या चरणी भजनी मंडळानं आपली सेवा केली.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
मागे मागे.
अंतर्यामदूत हे स्मरण गावी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
यावेळी देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, चेतन नरोटे, सुशील बंदपट्टे, सुरेश हसापुरे, सिद्धाराम म्हेत्रे, रॉकी बंगाळे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रमोद भोसले, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, संगीता जाधव यांनी स्वामींचे दर्शन घेतले. यावेळी मनोज अलकुंटे, आकाश अलकुंटे, धरती अलकुंटे व अलकुंटे परिवारातील सदस्य उपस्थित होते.
ब्रह्मांड नायक आम्हा सर्वांचे पाठीराखे श्री स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन सोहळा. अ, गेली सोळा वर्ष झाले आम्ही अलकुंटे परिवाराकडून दरवर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आणि तितकंच आनंददायी वातावरणामध्ये साजरा करीत असतो. आजचं हे सोळावं वर्ष आहे. म- पहिल्यांदा या प्रकट दिनाची सुरुवात केली होती तेव्हा भक्तगण दोनशे ते अडीचशे लोकच होते, परंतु आज स्वामी महाराजांची प्रचिती इतकी पसरलेली आहे, इतकी म्हणजे साता समुद्रापलीकडे गेलेली आहे की आज पंधरा ते बारा हजार भक्तगण येतात, सेवेकरी येतात आणि अ, या भक्ती अ, रसामध्ये सामील होतात. आणि त्याच्यानंतर महाप्रसाद असतो आणि पुन्हा संध्याकाळी सात वाजता पुनश्च एकदा आरती असती, भजन कीर्तन सर्वच असतं. अ, मी स्वामी समर्थांच्या चरणी एकच प्रार्थना करेन की हे चॅनल बघत असलेले आणि माझा हा पूर्ण परिवार या सर्वांना निरोगी आयुष्य द्यावं आणि येणारा प्रत्येक क्षण समर्थांच्या कृपाआशीर्वादानं जावं, हीच प्रार्थना करूया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, राजाधिराज योगीराज परम सद्गुरु श्री निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राजा
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.